Bhadgaon Chalisgaon रोडवरील Bhadgaon जवळच असलेल्या कोठली फाट्याजवळ भरधाव कारने बैलगाड्यास जोरदार धडक दिल्याने यातील गंभीर जखमी झालेल्या शेतकऱ्यावर धुळे येथे उपचार सुरू आहेत. तर बैलगाड्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले व बैल देखील त्यात गंभीर जखमी झाल्याप्रकरणी Bhadgaon पोलीस स्टेशन येथे कार चालकाविरोधात तक्रारी अर्ज दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता हाती आली आहे. कारमधील सुधीर कुमार पाटील राहणार निगडी पुणे याने दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास Bhadgaon Chalisgaon रोडवर असलेल्या कोठली फाट्याचे अलीकडे वैभव हॉटेल जवळ सार्वजनिक रोडवर त्याचे ताब्यातील मारुती कार क्रमांक एम एच झिरो दोन बी आर सोळा झिरो एक ही भरधाव वेगात बेदरकारपणे हायगायतीने चालवून त्याचे पुढे बैलगाडा घेऊन जाणारा विजय धनराज पाटील वय पंचेचाळीस वर्ष राहणार कोठली यास मागून जोरदार ठोस मारून त्यास गंभीर जखमी केले. तसेच त्याचे बैलगाड्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान करून सदर बैलगाड्याला जुंपलेले बैलांना देखील गंभीर दुखापतीस कारणीभूत झाला. यातील गंभीर जखमी झालेल्या विजय पाटील या शेतकऱ्यावर धुळे येथील रुग्णालयात सध्या उपचार सुरू असल्याने त्याबाबतची फिर्याद रवींद्र दौलत पाटील राहणार कोठली यांनी Bhadgaon पोलीस स्टेशन येथे दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिल्यावरून Bhadgaon पोलिसात तक्रारी अर्जाची नोंद करण्यात आली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.